तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे सौर कुंपण यासाठी ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला शेतीसाठी प्रोटेक्शनसाठी सौर कुंपण इथं मिळणार आहे. तर कुंपणसाठी योजना कशाप्रकारे त्याचे जे काही अर्ज आहे ते करायचं आहे. सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथे आल्यानंतर नवीन अर्जदार नोंदणी यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज इथं सादर करू शकता. तर इथं तुम्ही ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे किंवा नवीन अर्जदार नोंदणीवरती क्लिक कराल तर त्या अर्जदाराचे नाव, त्यानंतर वापरकर्ता ID तुम्हाला इथं टाकायची आहे, जे की तुम्हाला पासवर्ड युजर नेम म्हणून काम करेल. त्यानंतर पासवर्ड इथं तुम्हाला क्रिएट करायचा आहे. तर युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकून घ्या, कारण ते टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून इथून OTP verify करून इथं कॅप्चा टाकून नोंदणी करा यावरती क्लिक करून तुम्ही तुमची अशा प्रकारे नोंदणी करू शकता. यावरती पुरेपूर व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर त्यामध्ये सविस्तर A to Z माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर आपण नोंदणी केलेली आहे, तर आपण आता आधार नंबर टाकून इथून व्हेरीफाय करून आपण आपली प्रोफाईल लॉग इन करून घेऊया. तर मी माझा जो काही आधार नंबर आहे तर इथं एंटर करणार आहे. त्यानंतर OTP यावरती क्लिक करून मी माझी प्रोफाईल इथून ओपन करून घेणार आहे. OTPवर क्लिक केल्यानंतर OTP माझ्या मोबाईलवरती आलेला असेल, जे की तुमच्या आधारला लिंक असेल. तर त्यावरती OTP आल्यानंतर इथे मी माझा जो काही OTP आहे ते OTP तपासा यावरती क्लिक करून मी माझा OTP check करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. त्यानंतर आपली जे काही प्रोफाईल आहे ते इथं 100% कंप्लीट दाखवेल. त्यानंतर अर्ज करा यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जो काही फॉर्म भरायचा आहे स्टेप बाय स्टेप, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तिथं सौर कुंपण दाखवेल, तर एकदम शेवटचा पर्याय यावरती तुम्हाला जे आहे बाबी निवडा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर इथं तुम्हाला फक्त जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तर आता 3 डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. तर थोडी मी माझी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. इथं तुम्हाला तुमचा सातबारा, आधार कार्ड, त्यानंतर बँकेचं पासबुक असे 3 डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्यानंतर अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. तर इथून मी माझा जो काही सातबारा आहे ज्या फोल्डरमध्ये तुम्ही सेव्ह केलेला असेल किंवा तुम्ही लाईव्ह फोटोसुद्धा तुम्ही इथून सातबाराचा काढून टाकू शकता, बँक पासबुक, त्यानंतर आधार कार्ड असे तुम्हाला तुम्ही इथून PDF माध्यमातून सुद्धा अपलोड करू शकता. तर मी माझे जे काही सातबारा अपलोड केलेला आहे, त्यानंतर मी माझं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक इथून अपलोड करून घेत आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला अपलोड करायचं आहे. काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अपलोड झाल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल. तर तुम्ही इथून व्ह्यू डॉक्युमेंटवर क्लिक करून तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते कोणते अपलोड केले चेक करू शकता. तर आपण इथून जतन करा यावरती क्लिक करणार आहे. तर आपला जो काही अर्ज आहे तिथं जतन होईल. त्यानंतर तुम्हाला एक पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुमचा फॉर्म इथं सक्सेसफुली होईल. तर मेक पेमेंटवरती क्लिक करून आपण जे पेमेंट आहे net banking, debit card, credit card कशाच्या माध्यमातून करू शकता. तर इथून आपण QR कोडच्या माध्यमातून आपलं जे काही पेमेंट आहे तिथं करणार आहे. तर तुम्हाला नेट बँकिंगनं करायचं आहे, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड कशाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं जे काही पेमेंट आहे तिथून करून घ्यायचं आहे. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर मी UPIच्या माध्यमातून किंवा QR कोडच्या माध्यमातून दोन्ही प्रकारे पेमेंट करू शकतो. तर पेमेंट केल्यानंतर इथं मी अर्ज केलेल्या बाबी यावरती क्लिक करून त्याची जे काही रिसिप्ट आहे ते तुम्हाला अशा प्रकारचे दिसेल. तर मी अर्ज केलेला आहे व माझा जो अर्ज आहे यशस्वीरित्या सक्सेसफुल झालेला आहे. तर इथून त्याची जे काही प्रिंटआउट आहे अशा प्रकारे काढायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कुंपणसाठी अर्ज करू शकता. तरी काही अडचण जात असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर अर्ज करण्यासाठी.